नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
परतूर तालुक्यातील रुग्णवाहिका एकशे दोन चालक नारायण अंभोरे यांचा मनमानी कारभार, चक्क प्रवासी करतायत वाहतूक. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चैतन्य डाके हे ड्युटीवर असतात की नाही? परतूर तालुक्यातील एकशे दोन रुग्णवाहिका चालक नारायण अंभोरे यांचा मनमानी कारभार, चक्क प्रवासी वाहतूक करण्याचा प्रकार उघडकीस. तालुका रुग्णवाहिका ही सिरियस असलेले patient, delivery, heart attack, accident असे पेशंट श्रीष्टी ते जिल्हा रुग्णालय येथे नेण्यासाठी असते. परंतु परतूर तालुक्यात तालुका आरोग्य अधिकारी चैतन्य डाके यांच्या आशीर्वादाने व हलगर्जीपणामुळे रुग्णवाहिका चालक नारायण अंभोरे परतूर ते श्रीष्टी प्रवासी घेऊन जात आहेत. ज्या वेळेस पेशंटचे नातेवाईक एकशे दोन क्रमांकावर कॉल करून ॲम्ब्युलन्ससाठी धडपड करतात त्यावेळेस चालक नारायण अंभोरे सांगतात की मी सुट्टीवर आहे, ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल नाही. मग यांना प्रवासी वाहतूक करताना डिझेल कुठून येते? रुग्णवाहिका ही प्रवासी वाहतूक करण्यासाठी आहे की रुग्णांसाठी आहे? याचं उत्तर तालुका आरोग्य अधिकारी चैतन्य डाके हे जनतेला देणार का? कित्येक एमर्जन्सी पेशंट परतूर शहराची रुग्णवाहिका घेऊन जालनाला जाते आणि सृष्टीची रुग्णवाहिका नारायण अंभोरे यांच्या घरापाशी परतूर या ठिकाणी उभी असते. एखाद्या पेशंटचा मृत्यू झाल्यावर जबाबदार कोण? रुग्णवाहिका चालक नारायण अंभोरे का तालुका आरोग्य अधिकारी चैतन्य डाके, असा प्रश्न जनसमुदायामध्ये आहे. बातमी उपसंपादक Ravindra Bhadarge, news star five Marathi.
कुठं चालली? हा, श्रेष्ठला दवाखान्यात चालली काय?
हा
हा,
हो, दवाखान्यात चाललो ना.
काय अर्जंट पेशंट आहे का काय?
नाही नाही, ते फ्रीज आहे.
हां
आमच्या पी एस सीची लाईट गेलेली आहे, तर ते सुट्ट करायचं लससाठी.
हां हा, लससाठी काय करायचं आहे?
लस. हां, ते सुट्टी करायची, ती बाजूला घ्यायची.
नाही म्हणलं तुम्ही असे थांबलात, पॅसेंजर भरतायत.
पॅसेंजर नाही ते, पॅसेंजर हे पाहुणे आहेत.
हां, आणि जर ऐका ना, ऐका एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आता थांबा एक एक. हां
आता एखाद्याचं पेशंटचे अर्जंट असते बाबा, हा, आणि त्यानं फोन केलेला असतो अर्जंट की बस गाडी पटकन यावा.
हां हां ऐका तर नाही नाही,
आणि तुम्ही जर असे जर तुम्ही जर असे जर पॅसेंजर भरत जर गेले, हा, तर समोरच्या पेशंटनं काय करायचं?
पॅसेंजर नाहीतच ना.
आता मी कधीचं बघायलोय, कधीचं बघायलो मी तुमच्याकडं.
इकडे बघ, इकडे एक मिनिट, इकडे इथे या.
हा,
ते हे कोण आहे विचारा, त्यालाच विचारा.
हो, अहो तुम्ही आता प्यायला नाही.
मी नाही म्हणत काही, मी म्हणतच नाही काही, त्यालाच विचारा.
हां, त्याला काय हे बा, मी पत्रकार.
असं थोडीच आहे. बरं, मी काय म्हणतो, आम्ही जाणून बुजून आम्हाला, मी आंबुरे बोलतोय, तसं काय नाही, मी असं पेशंट नेतच नाहीये.
हां हां, काय नाव तुमचं? हां हां, नाही मग मी तुमची तुमची गलती आहे, कारण की एखादा पेशंट.
गलती बाबा तुम्ही सांगा, तुम्ही उभा राहिलो रोडवर, येऊ द्या म्हणलं, तू घेणार आहे का?
हां, नाही नाही, ॲम्ब्युलन्सचं नाही काम पॅसेंजर घेणं, ॲम्ब्युलन्सचं काम पॅसेंजर घेणं नाही.
नाही नाही, तुम्ही म्हण.
हां.